2 मिनिटं.
बर, बोला बरं, नेमकं बोला बरं. हा, नेमकं बोला बरं.
हा बरं, काही बोलायचं नाही. हा, 21,000 शुभ आकडा झालेला आहे.
नाही ना, नाही ना.
सोड सोड, हा सोड.
2 मिनिट पहिले करू.
काही बोला.
नाही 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 नाही.
अरे, माझ्या शब्दाला त्यांनी मान दिला.
35,000 वर.
अरे, त्यांनी माझ्या शब्दाला मान दिला. परशात मुने काही बोलायचं. हा,
असं नाही, बस तुम्ही.
51,000 दिलेला आहे मनापासून. एक गोरा घेऊन 21,000 रुपये घेतलेले. नाव सांग बेटा तुझं.
एक गोरा घेऊन 21,000.
नाव सांग. ये पुढे पुढे, नाव सांग.
प्रशांत ज्ञानेश्वर जाधव.
परशांत ज्ञानेश्वर जाधव. हे वडाळी म्हणून आलेले आणि आपलं नाव निघणार आहे.
निघणार आहे.
जाता बरोबर घोडा बाहेरून आतून झोपायचं त्यांनी. गोरा हो बदला झालेला आहे. हा गोरा घेतलेला आहे त्यांचा. हा गोरा घेतलेला आहे. हा द्या, 1000 रुपये द्या.
तर मित्रांनो, या गोऱ्यावर बदलाव झालेला आहे.
नाही आले ना युट्यूब वाले काही व्हिडिओ काढू द्या तुम्ही.
हा हा
हो हो दादा, थोडं कुठलाही बी सांगू. थांबा हो, थांब ना ते.
45ला मागताय का? आता यांची नोट चालू आहे बेटा. हा बरं दादा, मारे नाही दादा, 40ला आणि 41.
नोट चालू आहे ते. 40 द्यावा ना तुम्ही. टोकरीच गाड्या फक्त.
अरे, तो काही विषय नाहीये. अरे, शब्दाला किंमत आहे.
40ला त्या एका बोललात का त्या?
हा,
कोकणीच गाडा. हा. सगळं बारशी समजते आपल्याला काही.
जाऊ दे, समजा समजा.
बरं नाकीले. नाकील द्यायचं कोणी? हा.
नाही देत नाकीला आणि 45ला नाही देत.
हा.
45ला बी देत नाही.
जरा रे हो.
नाही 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 हो, तुम्हालाही भाडं आहे, आम्हालाही भाडं लागलेलं आहे.
गाडीला भाडं आहे.
भाडं प्रत्येकाला आहे पैलवान.
देऊन टाका 41.
हा हा हा, 41 बी झाले, 42 बी झाले.
41.
जो कमी माग, बरं ठीक आहे,
42 नाही गेले ते घेऊन ते 42 करून निघून
कोणी केलेच नाही.
41लाच मागितला, ठीक आहे, मागू द्या.
गेले.
जो कमी मागतो तोच घेतो. हा बरं, हा 51,000 रुपयाला मनापासून वासरू घ्यायचा आहे.
तुम्हाला द्यायचं किती हेच फायनल सांगा आणि द्या.
हो, द्यायचा आहे, फायनल द्यायचा आहे. तुम्ही जवळ या, मी जवळ येणार. तुम्ही जेवढं लांब जाणार तेवढं मी लांब जाणार. हा, फक्त तुमच्या नशिबात नोट तुमची आहे.
द्या 42 जाऊ द्या.
अहो दादा, 42ला 45ला मागू नका.
आणा मार ताप आता. अहो ताप मारा लाव द्या.
वरून काही बोलता येत असेल तर बोला.
अहो जाऊ द्या भाडे. अहो भाडं तेवढे 4000 4000 एका वाजता भाडे.
वरून काही बोलता येत असेल तर बोला. वासरू पण मागा.
4000 एका वाजता भाडे.
मध्यस्थी त्यांना मी सांगितलं, 45ला वासरू मागताय भूषण दादा.
तर मित्रांनो, दुसरं गिऱ्हाईक आहे.
45च्या वरून आपल्याला वासरू द्यायचंय. फायनल झालेलं आहे, बोललेलं आहे. त्यांना खायचं असेल त्यांनी खाऊन घ्या. त्यांच्या मानाचा पान आहे. पहिला व्यवहार त्यांचा आहे. नोट आहे तोपर्यंत. नोट गेली दादा, मग नंतर मग आम्ही नका वापी नाही. हा, तुमच्या मनात आहे, तुमच्या ओटावर आहे.
द्या 42चा.
तुम्ही म्हणताय 45ला वासरू द्या, मला माहिती आहे.
अहो
पण 45च्या वरून तुम्हाला, अहो मी काय म्हणतो, मला इथून समजतंय तुमच्या मनामध्ये काय म्हणून.
45ला 45ला कसं काय होईल हो?
हा हा, खरंच सांगतो मी.
काय समजायचे? अहो या असं बोलून बोलून तर बरं जाईल ना बैल का म्हणला वाय ना चालू.
अहो नाही हो बंधू, नाही हो, कधीच होणार नाही, कधीच होणार नाही, घाबरू नका.
बरं द्या तुम्ही, जाऊ द्या. भाडं आहे 4000 भाडं आहे त्याला.
हा, समजतंय मला. हे बघा, बोलले पैलवान, बोलले 45.
45 बोलले का?
नाही नाही, जे 45 मागत त्याला द्या म्हणलं.
असं आहे का? धन्यवाद करतो आपण त्यांचा. काही विषय नाही. ही नोट घ्या. चला, नमस्कार दादा. काही विषय नाही. चला, घ्या पुढे, घ्या, घ्या पुढे वासरू, घ्या वासरू पुढं.
हा, नोट आणा हो.
दादा, फक्त तुला दिलेलं आहे.
फक्त बोला म्हणणं.
नोट नाही, काही नाही. अहो नाही यायचं असेल त्यांना.
तर मित्रांनो, आता कसं आहे, दुसरा व्यवहार चालू आहे, रोखीने व्यवहार आहे. तो जो बदल्याचा व्यवहार आहे तो कॅन्सल झाला होता.
तो त्यांना आपण त्यांना मनापासून द्यायचं आहे.
हो, 4000चं भाडं आहे.
मी काय म्हणतो, म्हणूनच तुम्हाला द्यायचंय पैलवान, म्हणून तुम्हाला वासरू द्यायचंय.
तुम्ही एवढं ऐका, आम्ही पुढच्या वेळेस तुमचं ऐकू जरा.
वासरू बघा तुम्ही, करण नाही, गोम नाही, बट्टा नाही, भावरा नाही.
हो,
51,000 रुपये बोललोय फायनल.
अहो 51 जाऊ दे, मरू द्या. तुम्हाला द्यायचं वासरू 42 ला.
हा द्यायचं आहे मनापासून, तुम्हाला घ्यायचं आहे का?
हो, 4000 भाडे आम्हाला, 42 वासरू द्यायचंय का?
ओ मी पोहोचून देतो, मी पोच करतो.
इकडे सध्या चाटी यायचं चाललं, मग गाडीला डिझेल परत येईल, धरलं 50 वासरू पडून राहिलं.
मी काय म्हणतो, तुम्ही आले कशासाठी?
तुम्ही द्या.
घेण्यासाठी आलेले.
हो, हा फक्त मी द्या नाही म्हणून घेतो.
हा देखना जे पळणार जे.
पळवतो का नाही पळवतो?
हो शेठ.
हा 2 मिनिटं बेटा, 2 मिनिटं. आता इकडे चालू असल्यामुळे बोलताय ना.
सगळे खोटे. एक 45
हा झाला तो विषय. पर मी काय म्हणतो, 45 तुमचे खोटे, माझे 51 खोटे.
नाही नाही, ठोकायचं काय?
हा 50,000 वासरू घेता का? घेता का?
हो शेठ, या इकडं.
वासरू करा ना वासराला. हा वासराला करा ना.
अहो करंट आहे पण तो पळण कशी गेले हो?
पळणार म्हणजे पळणार, मी शब्द देतोय,
हो शेठ,
या शेठ, जाऊ द्या.
पळणार म्हणजे पळणार.
घे जाऊन तिची गाडी.
जाऊ दे, 43,000 ठोका आता, जाऊ दे.
दादा 43 ला मी काय म्हणतो, जवळजवळ तुम्ही येणार आहे, तुम्ही येणार आहे, तुम्ही बघू नका, तुम्ही बघू नका, वासरू बघा.
द्या बा, अहो बा, जाऊ दे, जाऊ द्या. नका हजार, अहो हजार दोन हजार नका भाऊ आता. तुम्ही हजार दोन हजार नका भाऊ, द्या बस. भाडं थोडं आहे.
अरे तुम्ही 45 ला घ्या रे.
हा
द्या ताप मारून, द्या ताप मारून.
ही तुमची नोट. मग
अहो मारा ताप तुम्ही,
फक्त हो म्हणा, हो म्हणा, हो म्हणा.
मारू दे.
हो, नोट गेल्यावर वासरू जाईल, नोट
अहो ऐका,
दुसऱ्याला जाणार.
गेल्यावर वासरू जाईल.
हा हे घ्या तुमची नोट घ्या.
अहो ऐका जरा.
दे रे मोठी नोट देतो, दे मोठी नोट दे, मोठी नोट दे, दे मोठी नोट, पाचशेची नोट दे. जाऊ दे चाल. हा बरा, 51,000 रुपयाचा वासरू.
शेठ काही बोलू नका. हे 45,100 ला वासरू दिला.
नाही नाही रे, नाही रे, नाही रे, 45ला वासरू नको दे, नाही रे, नाही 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 नाही. बरं दादा, तुझे 45 खोटे, माझे 51 खोटे.
अरे दिला हो, जाऊ दे.
अरे नाही ना दिला. अरे
45,100 ला वासरू दिला.
काय कमाल आहे आता, इकडे बी तिकडे बी.
नाही दिला, मान्य आहे ना तुम्हाला? 45 100
अरे यार नाही रे,
द्या हो यांना द्या हो.
अहो हे गावठी रे, काही नाही.
मान्य आहे का?
46ला वासरू, 46 तुम्हाला काय बोललो होतं अगोदर?
दलाली रे, बकरी नाही. तुम्हाला रुपया कोणाला द्यायचा नाहीये, तुम्हाला रुपया कोणाला द्यायचा नाहीये, तुम्हाला रुपया कोणाला द्यायचा नाहीये.
45 100 तुमच्या हृदयामध्ये, ओटामध्ये म्हटलं, ओटामध्ये म्हटलं.
तुम्ही देऊन टाका.
45 100 द्या.
हे जाऊ दे, दे तिकडं.
अ ठोका जाऊ द्या.
आहे दिला, इकडे दिला. 51,000. घे त्यांचा व्हिडिओ घे. या पुढे या, या पुढे या, या इकडे पुढं.
अर्जुन
काय भाव दिला शेठ?
हो व्यवहार झालेला आहे. नाव सांगा घेणाऱ्याचा. हा 45,100ला दिलेला आहे. बरं नाव सांगा.
अर्जुन गुरुळे, कोपरगाव, मुर्शदपूर.
मोर्शदपूर.
मुर्शदपूर.
यांना मनापासून त्यांच्या मनात होतं म्हणून आपण 45 100ला पैलवानच्या शब्दाला मान देऊन दिलेला आहे. दुसरेही मागत होते 45ला, त्यांची नोट गेली म्हणून यांना वासरू भेटलेलं आहे आणि वासरू कामच करणार आहे. मनापासून इच्छा आहे दादा तुमची, जा दिल्या घरी सुखी राहा. नाव सांगा परत एकदा तुमचं नाव सांगा दादा.
अर्जुन गुरुळे.
हा हो व्हिडिओ घ्या.
अर्जुन गुरुळे.
गोऱ्याचा.
व्यवहार कसा आहे? एकदम टाका.
हो, द्या पैसे द्या, चला.
एकदम टाका. 45,000.
मागा व्यवस्थित मागा.
नेमन नेमन मागा.
45 आणि 50 हजारला कुठे मला घ्यायला नाही ना. नेमकं बोला,
ते जाऊ दे, ते मी सांगत असं.
बोला बरं. 81,000.
मी सांग नाही भाई, 65,000 के ठोकते यांना.
बरं मागू द्या. 65,000ला मागते.
65,000ला का?
मागू द्या, मागू द्या.
पैसे
बैल गावरान पेढा आहे दादा, नंदनचा पेढा आहे.
गावरान पेढा आहे. जोड बघा मित्रांनो, गावरान पेढा आहे,
गरीब फुट आहे, गावरान वस्तू म्हणते यांना.
गावरान वस्तू.
कोणतेही हाकला, कोणतेही कामाला हाकला.
तो 29,000 बिगर दात बच्चा बिगर हे शर्यतवाला बी हिशोब पाहणार एक काय 29,000 मी तर भयान होई भाऊ जीव तो बच्चे नाही.
होय होय,
पहा वासरू कसे.
सामान पावर मी तुम्हाला सांगत देतो, मला चालत नाही.
अरे गावरान पेढा ना, नंदनचा पेढा आहे चाळीस गावचा.
द्या नोट द्या. एक नाही देणार 40,000 जरा.
तुम्ही आता द्या हो, मारक्या पैसे द्या हो.
सांगा रे काय व्यवहार शे. तुम्ही 45 सांगा, आम्ही रागो ना.
फिरी या, फिरी या. असं तुमले या या लिहा ना मग.
अरे मग या रुपयाला गोरा भेटतील का हो?
या 45 ले ना, या लाल दोघी.
रागो नका.
नाही हो, 45 ले 50 ले भेटती का?
वस्तू बिन दादा,
अशी वस्तू भेटी का 50 आणि 50?
गावरानी आहे बरं, कुठे बी टाका तुम्ही, बाईतले बोरातले धरू द्या, कुठे बी टाका.
बरोबर
वस्तू तर बा, वस्तू पाहून मागा ना.
तुम्हाला आरामला लेणार नाही. 1500 मागेल सू, पण आरामला लेणार नाही.
बरोबर
दोघं सारखे ना.
काय करतात पैशातले की माणूसली किंमत पाहिजे. या लेतोच मग
नाही हो, 15 सांगितले ना तरी म्हणतील
मला भरोसा नाही का तुम्ही?
वस्तू भेटणार दादा.
तुम्ही 10ला द्या.
बरोबर.
फिरून या तुम्ही बाजार,
पेपर कॉटनला पैसे लागते, पेपर कॉटनला.
काय एक एक सोड के का?
51,000 रुपये.
फिरून या बाजार, फिरून या ना बाजार.
51ला 55ला थकून गेले.
अशी वस्तू भेटली ना माझी घेऊ नका, माझी विकणार आहे, पण अशी वस्तू तुम्हाला भेटली तर बिंदास घेऊन टाका.
काय रे? 60 वाले बी थकून गेले. अहो आम्ही लांबचे याच्यात भाड्याचे आणले. अहो आम्हाला भाडं आहे ना दादा, भाडं आहे आम्हाला बी, आता बाजार स्टार्ट झाला, टाइम नाही लागणार त्यांना.
60ला बी भेटली तर भाडा मी बी खर्च करून आणेल ना.
बोला समोर समोर काय एवढं.
अरे इकडे या तुम्ही.
85 81,000 रुपये लागतील, 81.